नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 16 डिसेंबर 2024 येवला बाजार समिती कांदा आवक आपण बघू शकता. तर मित्रांनो, आज 16 लाईन आवक झाली, इकडे 16 आणि बाहेर परत 4 लाईनी बघू शकता. तर आज मार्केट एकदम फुले बघू शकता, आवक भरपूर झाली आज. तर मी साईतेज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार दाखवत असतो, त्यासाठी आपल्या Royal Baliraja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार कळत जातील. तर चला मग बघूया आज आवक फुल असून काय रेट निघतात ते.
किती एकर प्लॉट आहे हा आणि किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा 1.5 एकरचा प्लॉट आहे.
कुठलं औषध वापरलं याच्यासाठी?
फॉर्म्युला 1 इकडे या बाजूला मारलेला आहे, इकडच्या बाजूला अजून मारलेला नाहीये. फवारा मारून 5-6 दिवस झालेले आहेत. ते रिझल्ट पाहण्याकरता इकडे मारलेलं नाही, इकडे मारलेले आहे. झाड पहा कसं फ्रेश आहे, फळाची साईज वाढलेली आहे. इथे फळाने इथून मग आम्ही करत होतो, आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता, पण असं गुणकारी औषध पहिलीच टाइम आम्हाला भेटलं.
हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, थोडा कलर माल आहे आणि मीडियम साईज सगळा. काय भाव झाला काका?
1975.
कुठला कांदा आहे?
पांजरवाडी.
पांजरवाडीचा माल 1975 गेला बघू शकता माल पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज माल आहे, गोल्टा आहे बघू शकता आणि भुरकट कलर माल आहे. काय भाव झाला बाया? काय भाव झाला? कुठला कांदा आहे?
नगरसूल.
नगरसुलचा माल आहे, 1651 रुपये गेला बघू शकता माल पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल, थोडं फिकट कलर कांदा आहे, सुपर माल आहे बघू शकता, कलर एकच नंबर आहे, मीडियम साईज माल सगळा. काय भाव झाला दादा?
2174.
कुठला कांदा आहे?
वायबुती.
वायबुतीचा माल 2174 रुपये माल गेला बघू शकता. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल, थोडं फिकट कलर कांदा बघू शकता आणि एक साईज माल सगळा वल्ला कांदा आहे. काय भाव झाला दादा?
1901.
कुठला कांदा आहे?
हडप सावरगाव.
हडप सावरगावचा माल 1901 रुपये माल गेला बघू शकता पावती. हा बघू शकता एकदम सुपर क्वालिटी माल आहे, वाळलेला कांदा बघू शकता, मोठे साईज मध्ये माल सगळा, कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव झाला काका?
2401.
कुठला कांदा आहे?
कोळगाव.
कोळगावचा माल आहे, 2401 रुपये झाला बघू शकता मार्केट पावती. हा बघू शकता बुरकट कलर मध्ये माल आहे, वल्ला कांदा बघू शकता, गोल्टा आहे. काय भाव झाला काका?
1561.
कुठला कांदा आहे?
आडगाव चौथा.
आडगाव चौथा माल आहे, 1561 गेली बघू शकते गोल्टी पावती आहे. मोठा माल मिक्स आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर फिकट माल आहे आणि एक साईज माल सगळा बघू शकता. काय भाव झाला दादा? कुठला कांदा आहे?
गोल्लेवाडीचा माल आहे, 2060 रुपये गेला, बघू शकता माल. पावती. हा बघू शकता, क्वालिटी माल आहे, एक साईज माल सगळा बुरकट कलर मध्ये कांदा आहे, वाळ्याला माल आहे. काय भाव झाला दादा?
1400.
कुठला कांदा आहे?
धामणगाव.
धामणगावचा माल आहे, 1400 रुपये विकलाय, बघू शकता माल. पावती. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर माल थोडासा, वाळलेला कांदा बघू शकता. काय भाव काय सौरभा?
1916 झाली.
कुठला कांदा आहे?
मला गोलेवाडीचा आहे.
गोल्लेवाडीचा माल आहे, 1916 रुपये गेला, बघू शकता.
जायला पुरी बातमी घेत जाय ना.
पावती. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे कांद्याला, सुपर कलर माल आहे, बघू शकता. काय भाव झाला अनकोट? काय भाव झाला?
2368.
कुठला कांदा आहे? अंकोट्याचा माल आहे, सुपर क्वालिटी माल, 2368 गेला, बघू शकता. पावती.
नारळी नारळी.
हा बघू शकता, फिकट कलर माल आहे, मीडियम साईज माल आहे, बघू शकता, वाळलेला कांदा आहे. काय भाव गेला दादा?
1612.
कुठला कांदा आहे?
चितोंडी.
चितोंडीचा माल आहे, 1612 विकलेला, बघू शकता. पावती. हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे, मीडियम साईज माल आहे, बघू शकता, बुरकट कलर माल सगळा बघू शकता. काय भाव झाला काका?
1547.
कुठला कांदा आहे?
निमगाव.
निमगाव मडचा माल आहे, 1547 रुपये विकलेला आहे, बघू शकता माल. पावती. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, वाळलेला माल आहे, फिकट कलर माल बघू शकता. काय भाव झाला सोन्या?
2080.
कुठला कांदा आहे?
गारखेडा.
गारखेडाचा माल आहे, 2080 रुपये विकलेला आहे, बघू शकता. पावती. हा बघू शकता, एक साईज मध्ये गोल्टी, सुपर गोल्टी, वाळलेली गोल्टी बघू शकता, कलर एकच नंबर आहे गोल्टीला. काय भाव झाली काका ही?
1376.
कुठली गोल्टी? निमगाव मडची गोल्टी, 1376 रुपये विकली, बघू शकता. पावती आहे.